बोरगाव येथील भाजपचे नगरसेवक शरद जंगठे यांची जिल्हा प्लॅनिंग कमिटीवर बिनविरोध निवड. बिनविरोध निवडीनं जंगठे यांचं सर्वत्र कौतुक व सत्कार. कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार शशिकला अण्णासाहेब जोल्ले वहिनी व बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचे बोरगाव येथील कट्टर समर्थक व बोरगाव पठण पंचायतचे भाजपचे नगरसेवक श्री शरद जंगठे यांची बेळगाव जिल्हा प्लॅनिंग समितीवर बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीमागे जोल्ले अण्णा वहिनी यांचं योगदान महत्वाचं ठरलंय. या बिनविरोध निवडीमुळं शरद जंगठे यांच्यावर अभिनंदन व कौतुकाचा वर्षाव होतो आहे. कर्नाटक राज्याची उपराजधानी असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद व पट्टण पंचायत यांच्या माध्यमातून या समितीवर निवडून आलेल्या 35 नगरसेवकांची निवड करण्यात येते. कर्नाटक सरकारनं पाटबंधारे व बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री सतीश अण्णा जारकीहोळी यांच्या मार्गदर्शनाखाली या 35 नगरसेवकांची नेमणूक करण्यात आली. सीमा भागातील बोरगाव पठण पंचायतमध्ये एकूण 17 नगरसेवक आहेत. यामध्ये नगरसेवक शरद जंगठे हे भाजपमधून विरोधी गटाचे एकमेव नगरसेवक असून ते अण्णा वहिनी यांचे कट्टर समर्थक आहेत. जोल्ले अण्णा वहिनी यांनी बोरगावात कोट्यावधींची विकास कामं केली आहेत. हा निधी मंजूर करून आणण्यात शरद जंगठे यांचा मोलाचा वाटा आहे. जिल्हास्तरीय नियोजन कमिटीवर भाजपचे नगरसेवक शरद जंगठे यांची बिनविरोध निवड झाली. त्यानिमित्त बोरगावसह परिसरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर श्री बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba multistate शाखा बोरगाव येथील नूतन चेअरमन व संचालक मंडळ यांच्या वतीनं जंगठे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमास बोरगाव शाखेचे चेअरमन अजित तेर, संचालक बंडू माळी, बबन रेंदाळे, शंकर गुरव, संजय महाजन, श्रीपाल गोसावी, पिंटू वेबिन कट्टीसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.